आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे हद्दीतील रावळगाव या ठिकाणी एच पी पेट्रोल पंपावरील जमा असलेली रोकड रकमेत बँकेत भरणा कर करण्यासाठी जात असलेल्या कर्मचाऱ्यास कोयत्याचा धाक दाखवून तब्बल साडेपाच लाख रुपयाची लूटमार करून फरार झालेले, तसेच अनेक ठिकाणी अशाच प्रकारे लुटमार करणारे महेंद्र सोनवणे, दिनेश पवार, विशाल विशाल पवार, तुषार मोहिते, अभय खरे, अरुण सोनवणे, दीपक गुजरे, अनिकेत गवळी, जितू पवार, राहुल खैरनार या दहा जणांच्या टोळीला नाशिक ग्राम ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी अथक परिश्रम घेत गोपनीय माहितीच्या आधारे वेगवेगळ्या ठिकाणावरून जेरबंद करीत वड वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.